गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले 5:30. आपण निघलोय CNG fill करायला. दोन काड्या CNG खाली बसलाय, काल भरला होता. आणि बघूया आज आपली सुरुवात कोण करते. आपल्या मोबाईलचं चार्जिंगचा सॉकेटचा काहीतरी प्रॉब्लेम झालाय बहुतेक, मध्ये चार्ज होतोय मध्ये निघतोय, त्याचं पण मला दाखवायला लागणार आहे त्यास. ठीक आहे, बघूया आजची सुरुवात आपली कोण करते, किती वेळ लागतो आपल्याला फर्स्ट राईड भेटायला. आलो आपण CNG fill करायला, गर्दी नाही आहे. टाईम तरी पण 5:45 6 होतीलच आपल्याला. आपल्याला पिंपळे सौदागरवरनं राईड पडली स्टेशनची, तर ती राईड ऑलरेडी येत होती आपल्याला. एकदा आली स्क्रीनवर आणि दुसरं कोणतरी ॲक्सेप्ट झाली आणि ती कॅन्सल होऊन परत आपल्याकडे आली, म्हणजे आपल्या स्क्रीनवर आली. आपण ॲक्सेप्ट केली आणि घेतली. फेअर कमी होता पण हरकत नाही म्हणलं, स्टेशनची तिकडनं आपल्याला रिटर्न भेटल. तो गेलो लोकेशनला तर 4 जण, 2-4 बॅगा आणि एक मुलगा होता. तर सामान जास्त होतं त्यांचं, तर त्यांना म्हटले सामान जास्त आहे आणि एक जण एक्स्ट्रा पण आहे. तर ते म्हणले बघा काहीतरी करा, स्टेशनला जायचे असं तसं. तर ठीक आहे, त्यांना फेअर विचारलं तर 147 दाखवलं त्यांना, पण आपल्याला 161 रुपये फेअर दाखवला होता. सो त्यांना म्हटलं 200 रुपये करा, ते ठीक आहे बोललेत. तर आपण पहिली राईड अशी आपली 200 रुपयाची झाली आणि ती राईड जस्ट स्टेशनच्या अलीकडेच होतो, एक 200-300 मीटर. तर आपल्याला रॅपिडोकडनं आली लक्ष्मी चौकाच्या थोडं पुढंसं 311 रुपये, ती मी ॲक्सेप्ट केली. आणि आता हिंजवडीला आलोय, लक्ष्मी चौकापासून पुढं कस्टमरला सोडले, फ्रेश झालो इथं. आणि आपण परत आता फेज 1च्या साईडला चाललोय, तिथं नाश्ता करू. जर त्याच्या आधी राईड पडली तर आपण राईड ॲक्सेप्ट करू, नाही तर तिथं आता आलोय इथं आपल्या स्पॉटला, तर नाश्ता घेऊ करून. परत कुठं नाश्ता असतोय व्यवस्थित नसते माहीत नाही, इथली क्वालिटी व्यवस्थित आहे. तर इथं आपण आता नाश्ता करून घेऊ. तर कस्टमरचं बिल झाले 311, त्या आधीचं कस्टमरचं 200, तर 511 रुपये बिल आपलं झाले. आणि ओला उबेरकडनं आपल्याला 161 जे दाखवलं होतं मी चेक केलं तर 153, तर 153 दाखवलं. तर ठीक आहे, आता इथनं आपण पुढच्या लक्ष्मी चौकात आलोय. इथं आपण जाऊया फेज 1च्या साईडला हळूहळू. आणि आधी जर आता उबेर वगैरे उबेर ऑन केले, माझं रेटिंग काल ते आपण राईड जी कॅन्सल केल्यामुळं खराब झाले. आता उबेरची जर आली व्यवस्थित तर मी ॲक्सेप्ट करेल. मला ते रेटिंग व्यवस्थित आणायचे आणि त्याचे रेटिंग आणायला भरपूर राईड ॲक्सेप्ट करायला लागतात आणि कॅन्सल एक जरी राईड केली तर ती सगळं रेटिंग खराब होतं आपलं. तर ठीक आहे, बघूया किती वेळ लागतोय. उबेरकडनं राईड आली होती याच्या आधी एक मोरे वस्तीची, पण ती 12 किलोमीटरचे 127 रुपये दाखवले आपण. तर आता ही एक परत पुणे स्टेशनची राईड आली आहे रहाटणीपासून. तर ठीक आहे, स्टेशनची राईड परवडते आपल्याला, भले 10-20 रुपये आपल्याला कमी भेटले तरी चालेल, पण स्टेशनपासून परत रिटर्नची राईड भेटते. आता इथं राईड घ्यायला जवळपास अर्धा तास गेला, नाश्ता वगैरे केला तसं म्हणायला, पण ठीक आहे, नाश्ता केल्यानंतर पण राईड काय पडली नाही, पण त्यामुळे थोडंसं मी समोर आलो, वाकडचा ब्रिज उतरला, हिंजवडी वाकडचा ब्रिज, आणि आपल्याला इथनं रहाटणीपासून राईड पडली आहे स्टेशनची. 209 रुपये काहीतरी फेर दाखवले. आता बघूया कस्टमरचं किती बिल आहे काय आहे. तर ठीक आहे, बघू किती वेळ लागतोय. स्टेशनपासून आपल्याला रॅपिडोकडनं राईड भेटली होती, हिंजवडी फेज 3 डायरेक्ट शेवट TCSच्या तिकडं. आपण सूसवरनं आलोय, ट्रॅफिक नाही काय नाही, मस्त वाटलं एकदम छान, आणि वातावरण पण एकदम थंड आहे, ऊन नाही काय नाही. तर बघूया आता इथनं आपल्याला राईड कोण देते. कस्टमरचं बिल झालं तर 345 रुपये, 300 नाही सॉरी 354 रुपये. तर 354 रुपये एका राईडचे, 311 रुपये टोटल. बघतो मी किती झाले, पण 1050 वगैरे झाला असावं माझ्या हिशोबाने. तर आता इथनं उबेर चालू करतो आणि बघतो की इथनं आपल्याला कोण बाहेर काढतंय. आता हिंजवडीपासनं मस्त राईड भेटली आपल्याला एक. हिंजवडी ते तळेगाव आलं होतं, मावळ उमरे उमरे काहीतरी आलं. तर मला सुरुवातीला क्लिक नाही झालं, पण मी 35 किलोमीटरची राईड बघितली, पटकन ॲक्सेप्ट केली आणि लोकेशन बघितलं तर तळेगाव MIDC होतं आणि फेर भरपूर होता, 677 रुपये फेर, 677 प्लस टोल होता 47 रुपये आपण एक्स्ट्रा घेतला, तो काही त्यात मायनसच होतो. तर 724 रुपये कस्टमरचं बिल झाले 35 किलोमीटरचं. आणि JCB company इथं तळेगाव MIDC मध्ये, इथं एकदा आलो होतो याच्या आधी मी. तर कस्टमरचं टोटल बिल झाले 724, आपल्याला आफ्टर टॅक्स कटिंग भेटले 637, 637 आणि आपलं आधीचं 1060. तर टोटल आपलं अर्निंग 1700 रुपये झाले. टू बी प्रिसाईज सांगायचं म्हणलं तर 1697 रुपये आपलं अर्निंग झाले. आणि इथनं आता जवळपास 5-6 किलोमीटर आपल्याला पुढं जावं लागेल माझ्या हिशोबाने. इथनं काय राईड भेटणार नाहीत आता, MIDC total. दाखवतो मी व्ह्यू तुम्हाला, सगळी आंब्याची झाड आहेत पण एक पण आंबा नाही इथं. तर ठीक आहे. तर टाइम झालाय 10 वाजून 21, गाडी चालली 132 किलोमीटर आणि अर्धे टाकीच्या वर एक गाडी CNG आहे. तर ठीक आहे, आता आपण इथनं पुढं आपल्याला मेन रोडला जाऊन एक राईड पडली होती 250 रुपयाची त्या चाकणची, पण ती 8 किलोमीटर लांब होती. म्हणजे ही राईड घेतल्यानंतर आणखी 8 किलोमीटर जायचं होतं मला घ्यायला आणि 250 रुपये, 25 किलोमीटर लांब आणि 8 म्हणजे 32-33 किलोमीटरचे मला 250 रुपये देत होते. ते काय उपयोगाचे आहे. तर ठीक आहे, हे बघा, दोन्ही साईडला झाडं आहेत, ती आंब्याची झाडं दिसतात. एक साईडला जास्त आंब्याची, उजव्या साईडला माझ्या, पण इथं आंबे नाही. मागच्या वेळेस मी आलो होतो तेव्हा होते, थोडेफारच होते, एवढे काही जास्त नव्हते. म्हणजे एवढी आंब्याची झाडं आहेत पण यांना आंबेच नाहीत. हरकत नाही, पण वातावरण एक नंबर आहे आजचं आणि राईड पण व्यवस्थित भेटतात आहेत. रॅपिडोचे जे आपल्याला 355, 354 आणि 311 जी भेटली, त्या दोन राईडमुळे आपलं टार्गेट पटकन पूर्ण झालं. म्हणजे आज आपण दोनदा हिंजवडी आणि दोनदा आपण स्टेशनला गेलोय. तर ठीक आहे. आणि एकदा तळेगाव, आता इथनं पुढं जायला लागला. आता इथनं जर अशीच एखादी राईड पुढं भेटली ना, टार्गेटच पूर्ण होऊन जाईल आजचं. तर ठीक आहे, बघूया आपण इथनं आता कुठं जातोय पुढं. तळेगावला आलोय आपण. आपल्या आत्याची मुलगी राहते इथे, एक दोन दिवस झाले शिफ्ट झाले. तर त्यांचं लोकेशन घेतलं होतं मागून किती लांब आहे, तर 3 किलोमीटरच होतं. सो आज आपण आलोय आणि आता इथनं आपण घरी जाणार. तर आजचे आपले शेवट इथंच झाले. आपल्या आमच्या घरी कार्यक्रम आहे थोडासा. सो आज हाफडेच होतं. तसं मला राईड भेटल्या म्हणून माझं टार्गेट पूर्ण झालं, नाही तर मी करणार होतो काम. पण ठीक आहे, आपल्याला जिथून जायचं होतं तिथून टार्गेट भेटलं पटकन, तर काम झालेलं आहे आपलं आज. आपले जवळपास अर्धी टाकी CNGमध्ये 1700 रुपयाचं आज परत झाले. मागं सुद्धा झालं होतं, एक दिवस सोडून परवा झालं होतं बहुतेक. तर आज पण आपलं तेवढंच काम झालेलं आहे. तर काम आहे, फक्त नीट व्यवस्थित केलं तर आहे. रॅपिडोच्या दोन राईड भेटल्यामुळं आपल्याला आज व्यवस्थित काम झालं आपलं.